मित्रांनो नमस्कार. सध्या आपण वर्धा यवतमाळ नांदेडच्या या सेक्शनमध्ये पुसदला आलेलो आहे. आपल्याला धुंदी घाटोडी हे गाव पण दिसत आहे आणि साईडलाच जे एकंदरीत पुसद विभागातलं जे काम चालू आहे तर आपल्याला इकडं त्या म्हणजे ट्रेनसाठी लागणारं मित्रांनो हा पहाड आहे. सध्या आम्ही पुसदच्या जंगलामध्ये आलेलो आहे आणि बरेच आपल्या प्रेक्षकांची विनंती होती की आपण पुसदमधील काम केव्हा दाखवणार आहात, तर चला तर आपण आता समोर चालता चालताच पुसदच्या या वन विभागातील मित्रांनो काम बघूया. तर मित्रांनो आपण सध्या आलेलो आहे पुसदच्या एकंदरीत रेल्वेचं काम बघायला आणि दिग्रसचे तर अनेक व्हिडिओ टाकले आपण प्रेक्षकांच्या विनंतीनुसार आणि आज पुसदला काम देखील होतं. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण बघू शकतो की इथून मित्रांनो टनल हा पहाड जो आहे तो खोदला जात आहे, कारण 285 किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये पुसद वन विभागातील जे काम आहे पुसद ते दिग्रस हा 30 किलोमीटरचा मित्रांनो टप्पा आहे आणि दिग्रसच्या रेल्वे स्टेशनच्या 1.5 किलोमीटर इकडनं जे आहे तर ते SMS कंपनीचं काम जे आहे तर दिग्रसपासून मित्रांनो दारव्यापर्यंत आहे आणि इकडं जे काम आहे तर हे आपल्याला दुसरी कंपनी करत असताना दिसतं. या 285 किलोमीटरच्या टप्प्यामध्ये पुसदचा जे आहे मित्रांनो इथून तर शिंगतपर्यंत साधारणतः याच्यामध्ये मुख्य 2 टनल आहेत आणि तिकडं पण आपण पाहतो की वसंतपूर खर्ड्यापाशी पण एक टनल आहे आणि जी टनल सरळ दिग्रसला जोडणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये इथेच मित्रांनो ट्रेनसाठी लागणारं जे साहित्य आहे तर ते कंपनीद्वारा बनवण्यात येत आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता की ट्रकच्या माध्यमातून वेगवेगळे टिप्पर आणि वेगवेगळ्या मशिनरीज या ठिकाणी आहेत. आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता हे पहाड टनल असल्यामुळं आणि काल आपण मित्रांनो एक मानोऱ्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे तर तिथं स्लीपर आलेले आहेत. येत्या 15-20 दिवसातच तिकडं मित्रांनो स्लीपर आथरण्याचं काम होईल. स्लीपरनंतर डायरेक्ट पटऱ्या बसवण्याचं काम, दिग्रसच्या तर पटऱ्या आल्या, याचा अनेक व्हिडिओ मित्रांनो आपण बनवले आहे. आणि या पुसद वन विभागातील आता सध्याची जी पोझिशन आहे तर माझ्या मागे आपण बघू शकता की या सिच्युएशनमध्ये मित्रांनो हे काम आलेलं आहे. आणि तिकडं पुसदवरून उमरखेड हा जो टप्पा आहे तर तिकडेही मित्रांनो Shilona हर्षी या भागात हर्षी येथेही एक आपल्याला बोगदा असलेला दिसतो, तर त्याचंही काम मित्रांनो आपल्याला प्रगतीपथावर असलेलं दिसतं. तर हे काम 285 किलोमीटरचा हा आपला हा टप्पा आहे. या टप्प्यातील जे काम आहे मित्रांनो आपलं ते येत्या काही दिवसातच म्हणजे <clears throat> आपण असं म्हणू शकतो की यवतमाळपासून म्हणजे पुसदपासून यवतमाळ किंवा दिग्रसपासून दारव्हा आणि यवतमाळ हे काम 1-2 वर्षातच मित्रांनो 1.5 वर्षातच पूर्ण होईल. इकडं थोडा वेळ लागू शकतो, कारण की बघू शकतो हे पहाड आहेत, या पहाडाच्या माध्यमातून ते पहाडामधलं काम करत असताना कठीण जातं, कारण पहाड खोदणे आणि इकडं जो एकंदरीत खडक आहे तर आपण खडकही बघू शकतो की हा खडक जो मित्रांनो साधा नाही आहे, ज्याला मुरमाड भाग म्हणतो आपण तो मुरमाडही नाही आहे. तर म्हणून ही टनल हाचं काम करायला थोडा वेळ या ठिकाणी आपल्याला लागत असलेला दिसतो, परंतु निश्चितपणे हे काम आता आपल्याला प्रगतीपथावर असलेलं दिसतं. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबवर असेल तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपल्या रेल्वेच्या संदर्भातले मित्रांनो हा ते आपला जवळपास 150 ते 200 कंटेंटपेक्षाही जास्त आपण अपलोड केलेले आहेत आणि याची अपडेट दैनंदिन आपण रेग्युलर मित्रांनो देण्याचा प्रयत्न हा करतच असतो. आणि या सगळ्या पुसदच्या प्रेक्षकांची आपली विनंती होती की आमच्या विभागातील काम दाखवा. इथून मित्रांनो पुसद हाकेच्या अंतरावर आहे, 6 ते 7 किलोमीटर अंतरावरती पुसद आहे.